नमस्कार मंडळींनो, काल पाहिलं तर गणपतीचे गणेशोत्सव आपल्या इथं सुरू झालाय आणि प्रत्येक मंडळाचा गणपती येत होता. त्यामध्ये मला एक उत्तम मूर्ती पाहायला मिळाली बरं का. आणि ती मूर्ती पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये विचारचक्र सुरू झालं की पत्नीला अर्धांगी का म्हणतात, आपल्या पतीची अर्धांगी का म्हणताय? तर ऐकूया चला आजचा एपिसोड. नमस्कार मंडळींनो, राम राम. Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. शिव पार्वती अर्धनारी नटेश्वर रूपात का दिसतो? तर याचं कारण म्हणजे कसं आहे की पत्नी ही पतीच्या पुण्यामध्ये वाटेकरी असते. पतीने केलेल्या पुण्यातील निम्म पुण्य तिला मिळतं. म्हणजे अगदी रेग्युलर म्हणजे रोजच्या जीवनात बघा, जर एखादे डॉक्टर असतील तर त्यांच्या बायकोला, त्यांच्या पत्नीला डॉक्टरीण बाईच म्हणतात. आपल्या इथं पद्धतच सुरू झालेली आहे. आणि जर एखादा शिक्षक असेल तर त्यांच्या पत्नीला मॅडम म्हणून हाक मारतात बघा. वकील नवरा असेल तर वकिलीन बाई म्हणतात बायकोला. म्हणजे अर्धांगी. आणि इथं जर पाप पुण्याचा विषय जर आपण विचार केला तर पतीने केलेल्या पुण्यातील निम्म पुण्य तिला मिळतं, म्हणजे ती पुण्यार्धाची विभागिनी असते. पती पत्नी समान हक्काचे असतात. संसाराचा जो रथ चालवायचा असतो त्याला दोन चाकं असतात आणि ते म्हणजे पती आणि पत्नी. आणि म्हणून शिव पार्वती सुद्धा आपल्याला अर्धनारी नटेश्वर रूपात दिसतो. अर्धा अंग असतं हे शिवाचं आणि अर्धा अंग पार्वतीचं असतं आणि दोघांची मिळून मूर्ती एकत्र असते आणि ती म्हणजे अर्धनारी नटेश्वर. असं संसाराचा गाडा, त्या गाड्यामध्ये कसं असतं, या संसारामध्ये सुख दुःख सगळ्याला सामोरं जायला लागतं आणि पत्नीला पतीच्या खांद्याला खांदा लावून संसारामध्ये कष्ट करायला लागतात. म्हणून सुख दुःख दोघांनाही आहे, समान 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 वाटून घेतलं पाहिजे सुख दुःख. पतीच्या कोणत्याही पापपुण्यामध्ये पत्नीचा अर्धा वाटा हा शिल्लक असतोच आणि म्हणूनच पत्नीला अर्धांगी असं म्हटलं जातं. तर आता आपण इथंच थांबूया. आणखीन काही शब्द अर्थाप्रमाणे त्याचा अर्थ त्याला असंच का म्हणतात, तर काही काही शंका असतात ना, आपण थोडंसं त्याच्याबद्दल जाणून घेऊया. तोपर्यंत नमस्कार, राम राम.